नमस्कार. यशवंत उवाच चॅनलतर्फे नवरात्र उत्सवानिमित्त सर्व भाविक भक्तांना आठव्या माळेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा रंग मोरपंखी. आजची नवदुर्गा कित्तूरची राणी चन्नम्मा. भारतामध्ये ब्रिटीश ईस्ट इंडिया कंपनीविरुद्ध म्हणजे इंग्रजी राजवटीविरुद्ध पहिला मोठा उठाव 1857मध्ये झाला. याआधी 1824मध्ये कित्तूरची वीर राणी चन्नम्माने सत्तालालसी ब्रिटिशांना धूळ चारली. कित्तूरच्या रक्षणासाठी ती स्वतः रणांगणात लढली. त्याचबरोबर देशरक्षणासाठी देशभक्तांची एक मजबूत फौज त्यांनी उभी केली. 19व्या शतकाच्या सुरुवातीच्या काळात जेव्हा देशातील अनेक स्थानिक राजे ब्रिटीश व्यापाऱ्यांच्या योजनांशी पुरते परिचित नव्हते, त्यावेळी कित्तूरच्या संपत्तीवर व राज्यावर डोळा ठेवून आक्रमण करणाऱ्या इंग्रजांविरुद्ध सशस्त्र लढा देणाऱ्या राणी चन्नम्मा या पहिल्या भारतीय शासक होत्या. त्यांच्या शौर्याचे, नेतृत्वाचे गौरवगाणे आजही देशात अभिमानाने गायले जाते. राणी चन्नम्माचा जन्म कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील काकती किल्ल्यावर झाला. लिंगायत संप्रदायाचे उपासक असलेल्या राजघराण्यातील धुलाप्पा देसाई त्यांचे वडील होते, तर आई पद्मावती देसाई होत्या. आपल्या मुलीचे सुंदर तेजस्वी रूपावरून आई वडिलांनी तिचे नाव चन्नम्मा ठेवले, कारण चन्नम्मा या शब्दाचा अर्थ सुंदर मुलगी असा होतो. तिचे शिक्षण राजकुलानुसार झाले. घोडेस्वारी, शस्त्राचा सराव करणे हे सारे ती वडिलांकडून शिकली. राज्यकारभाराच्या अभ्यासाबरोबरच कन्नड, उर्दु, मराठी, संस्कृत या भाषांचा राणी चन्नम्मांनी अभ्यास केला. त्यावेळी कित्तूरवर राजा मल्लसर्ज हा प्रजावत्सल, न्यायी, कलाप्रेमी राजा राज्य करीत होता. कित्तूर हे संपूर्ण हिंदुस्थानात हिरे, रत्ने यांच्या व्यापारासाठी प्रसिद्ध होते. वाघाच्या शिकारीनिमित्ताने राणी चन्नम्मा आणि राजा मल्लसर्ज यांची नाट्यमयरित्या भेट झाली. चन्नम्माच्या सौंदर्याने व शौर्याने प्रभावित झाला राजा व त्याने राणी चन्नम्माबरोबर विवाह करून तिला आपले पट्टराणी बनवले. राणी चन्नम्माची बुद्धिमानी, प्रजावत्सलता, शौर्य, वर्तमानातील ऋतुजा यामुळे त्या राजपरिवारात आणि प्रजेतही लोकप्रिय झाला. त्यांनी एका मुलाला जन्म दिला, परंतु दुर्दैवाने त्याचा अकाली मृत्यू झाला.
इंग्रजांच्या डोळ्यात कित्तूरचा प्रचंड खजिना भरला होता. कित्तूरचा राजा रुद्रसर्ज निपुत्र मरण पावला म्हणजे आता आपण कित्तूर सहज हस्तगत करू असे धारवाड या संस्थानावर प्रभुत्व ठेवून असणाऱ्या ईस्ट इंडिया कंपनीच्या अधिकाऱ्यांना वाटले. इंग्रजांचा धारवाड संस्थानचा राजकीय अधिकाऱ्याने राणी चन्नम्माने कित्तूर राज्य इंग्रजांच्या अधिपत्याखाली द्यावे म्हणून विविध संदेश आणि प्रलोभने पाठवली. कित्तूर राज्यांमध्ये इंग्रज आपले हातपाय पसरवण्यासाठी विविध युक्त्या शोधू लागले. इंग्रजांच्या कित्तूर विरोधात हालचाली वाढल्या. राणी चन्नम्माने इंग्रजांच्या डावपेचांशी मुत्सदीपणाने सामना करण्यास आणि त्यांच्या विरुद्ध लढण्याची तयारी करण्यास सुरुवात केली होती. इंग्रजांच्या अनेक पत्रांना, दत्तक वारस नामंजुरीच्या धमकावण्यांना राणी चन्नम्माने सडेतोड उत्तर दिले. कित्तूर राज्याच्या वारसदारांचा प्रश्न हा राज्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यामध्ये ईस्ट इंडिया कंपनी सरकारला हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही. कित्तूर हे एक स्वतंत्र राज्य आहे आणि ते स्वतंत्र राहील. आम्हाला शांतता आवडते, परंतु आम्हावर कुणी हमला केला किंवा राज्याला इजा केली तर त्यासाठी मात्र आम्ही लढू. कित्तूरचे लोक ब्रिटिशांच्या कारवाया ओळखून होते. राज्यातील जनता तन मन धनाने राणीच्या सोबत होती. वैभव शांतता नांदत असलेल्या कित्तूरवर इंग्रजांनी संधी पाहून हल्ला केला. मोठ्या चातुर्याने ब्रिटिशांशी लढण्याची योजना राणीने केली. विश्वासू शूर योद्धे राणीसोबत होते. इंग्रज सैन्याने मोठ्या ताकदीनिशी कित्तूर किल्ल्याला वेढा घातला. युद्ध पेटले. 24 सप्टेंबर 1824 हा दिवस हिंदुस्थानच्या स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासात सुवर्णाक्षरात लिहिला गेला. इंग्रज बलाढ्य शक्तीनिशी कित्तूरवर तुटून पडले. घमासान युद्ध सुरू झाले. तेव्हा अचानक किल्ल्याचा भव्य दरवाजा उघडून सिंहिणीच्या आवेशात राणी चन्नम्मा ब्रिटिशांवर तुटून पडली. राणीच्या मागे 2000 देशभक्तांची लढाऊ सेना होती. राणीच्या प्रेरणेने एका अनोख्या चैतन्याने भारून हे सैन्य ईस्ट इंडिया कंपनीच्या इंग्रज सैन्यावर तुटून पडले. त्यांचा प्रचंड वेग ब्रिटीश सैनिकांना सहन झाला नाही. राणीच्या तलवारीच्या झंझावताने कहर केला. धारवाडचा इंग्रजांचा अधिकारी ठार झाला. राणी चन्नम्मांनी स्वातंत्र्य लढ्याची आत्मसन्मानाची ज्योत पेटवली होती. राणीच्या शौर्यगाथा दूर दूरपर्यंत पसरल्या. डिसेंबर 1824 मध्ये मोठ्या शक्तीनिशी आणि आधुनिक शस्त्रास्त्रे घेऊन ते पुन्हा कित्तूरवर तुटून पडले. कित्तूरच्या देशभक्त सैन्याने राणीच्या नेतृत्वाखाली मोठ्या जिद्दीने शत्रूशी टक्कर दिली.
देशद्रोहाच्या कारवायांमुळे आणि इंग्रजांच्या प्रचंड तोफा, बलाढ्य मोठे सैन्य तसेच त्यांचे फोडा आणि राज्य करा या कूटनीतीने युद्धांमध्ये प्रत्यक्ष रानरागिणीसारख्या लढणाऱ्या राणी चन्नम्माला कैद करण्यात इंग्रज सफल झाले. राणीच्या पाडावानंतर संपत्तीने भरलेले कित्तूर इंग्रजांनी लुटले. असंख्य घोडे, हत्ती, उंट, लोखंडी पितळी तोफा, लाखोंची रोकड, हिरे, मोती, असंख्य सोन्याचे दागिने इंग्रजांच्या हाती लागले. राणीला कैद झाली. गुरु सिद्धप्पासह वीर सरदारांना फाशी देण्यात आली. तुरुंगात असताना 21 फेब्रुवारी 1829 रोजी राणी चन्नम्माने शेवटचा श्वास घेतला. इंग्रजांविरुद्ध पहिला सशस्त्र लढा लढणारी वीरांगना राणी चन्नम्मा पुढील स्वातंत्र्य लढ्याची प्रेरणा देणारी स्फूर्तिदात्री ठरली. अशा वीर चन्नम्मास मानाचे अभिवादन.